प्रणाम. <laughs> मित्रांनो, अ, शरद पवारांना अ, त्यांचे समर्थक आणि विरोधक दोघंही असं जरा गमतीनं म्हणतात की तो बर्म्युडा ट्रँगल आहे, <laughs> की त्याच्यात जाधं गडप होतात आणि ते रहस्य काय उलगडलेलं नाही. अ, मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हे एक असं क्वीज आहे, कोडं आहे आणि ते पण उलगडणं फार सोपं नाही हो, फार अवघड आहे आणि फार गुंतागुंतीचं आहे. कसं आहे की ते कोडं सुद्धा सोडवताना किंवा हे करताना ते तर ती रुबिक क्यूब होती ना, तर याला बर्मुडा ट्रँगल आपण शरद पवारांना म्हणतो, तर ही रुबिक क्यूब आहे. ती जुळवताना अरे आणि पत्ता लागत नाही. आहे ती एक पर्टिक्युलर पॉइंटला जुळते, पण तुम्हाला फार गोंधळात टाकून तुमच्या विचारशक्तीला एकदम भू करून टाकते. मला ना नेहमी असं वाटतं की फडणवीस देवेंद्र हे सगळ्यांशीच डबल गेम करतात. नाही, मी काही त्यांचं टीका विरोध वगैरे असं नाही, हे स्वाभाविक आहे आणि हे असं करतात लोक. आणि आता एक पाच सहा मुख्यमंत्र्यांच्या सोबत मला थोडंसं त्यांच्या जवळ जाण्याची जी काही संधी मिळाली, त्यात मी असं बघितलं की वरकरणी जे असं वाटतं की अरे काय वैरी आहेत ते, अरे काय हे एकमेकाला संपवायला निघालेत, ते आतून काहीतरी एकमेकाशी त्यांचं साठवलं असतं, एकमेकाला ते सांभाळून घेतात वैयक्तिक पातळीवर. वैयक्तिक स्नेहसंबंध जपायचे, एकमेकांचे अगदी वैयक्तिक, हा शब्द महत्वाचा, स्नेहसंबंधाबरोबर हितसंबंध सुद्धा जपायचे, पण वरकरणी राजकीय आपलं शत्रुत्व जे आहे त्याचा आभास भास, त्याबद्दलचा भ्रमसंभ्रम हा लोकांमध्ये कायम ठेवायचा. हे मी अंतुले आणि बाळासाहेब यांच्याबाबत बघितलेलं आहे की बाळासाहेब त्यांना म्हणायचे आमचे मित्र अंतुले, अंतुले म्हणायचे आमचे मित्र बाळासाहेब. पण मी अंतुलेंच्या त्यावेळेला जवळ होतो, त्यामुळे मला माहिती की they use to hate each other. त्याचे किस्से आज नाही, पण ते पाहिले. बाबासाहेब भोसले आणि दत्ता सामंत यांचं तर बाबासाहेबांच्या बद्दल दत्ता सामंत किती ओळायचं, पण गमत अशी की दत्ता सामंतचंही काम मी त्यावेळेला करत होतो आणि बाबासाहेबांच्याही बरोबर होतो. त्यावेळेला मला कळायचं की बाबासाहेब भोसले आणि दत्ता सामंतांच्या मीटिंग वर्षावर मीच डॉक्टरला घेऊन जायचो. इव्हन इंदिरा गांधींची डॉक्टरशी भेट झाली होती, कुठे आलंय मला माहिती नाही, आलं असेल आलं असेल कुठेतरी आलं असेल, पण इंदिरा गांधींची भेट घालून दिली त्यावेळेला प्रभाराव आणि निर्मला देशपांडे यांना बाबासाहेब भोसले यांनी सांगितलं की तुम्ही दत्ता सामंतला घेऊन जा, आणि त्याप्रमाणे दत्ता सामंतला त्या घेऊन गेला, इंदिरा गांधींची गाठ घालून दिली. जमलं नाही तो भाग वेगळा, पण बाबासाहेबांनी त्याला खूप मदत केली.
खूप मदत केली. कुणाला? डॉक्टरला. हे सगळ्यांच्या बाबतीत मी पाहिलेलं आहे की वरकरणी ज्यांची असं आपल्याला वाटतं अरे बापरे दुश्मनी दुश्मनी दुश्मनी, त्यातून दोस्त असतात किंवा एकमेकाचे संबंध राखतात. आणि याचा बाप कोण जर असेल, हा वरून तमाशा आतून कीर्तन. <laughs> आतापर्यंत काय म्हणायचे लोक, आतून वरून कीर्तन आतून तमाशा. ते उलट आहे देवेंद्रजींची पॉलिसी, ते वरून तमाशा आतून कीर्तन. खरंच आहे, खरंच आहे. आता कसं होतं की उद्धवच्या निकट संजय आहे, थोडंसं तिथून आपल्याला त्याच्या पाझर तलावातून कळत असतं की कसे, आणि म्हणून त्याचे स्वतःचे संबंध कसे आहेत देवेंद्रजी माहिती असतं आपल्याला. तो बोलतो ना, तर मित्र म्हणून आपल्याला बोलतो त्यावेळेला कळतं की त्या दोघांमध्ये behind the curtain, off the record किती सौहार्द आहे. आणि ते उद्धवला कुठे कुठे कसं काय काय त्याचे पण आपल्याला सुगावे मागोवा घेता येतो, लगत कळत असतं. राजला तर काय म्हणतात, राजसोबतचं तर फडणवीसांचं डबल गेम तर औरच आहे. म्हणजे हमीसे मोहब्बत हमीसे लढाई आपलं गाणं म्हणून ठीक आहे, पण हे कसं करावं आणि मोहब्बत पाया घालून वरती लढाई कशी करावी, म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत मी माझ्या निरीक्षण, परीक्षण, विश्लेषण आणि अनुभवातून तुम्हाला सांगेन की ज्या वेळेला असं वाटतं की तलवारीने फडणवीस वार करतायत उद्धववर आणि राजवर, त्यावेळेला फडणवीस ही काळजी घेतात की ती तलवार खरी नसून ती लाकडी असेल. लाकडी तलवारीने लोकांना स्टेजवर तिकडे काय चाललंय आता, हे एवढे सगळे युद्धपट येत येतात, हे येतात, त्याच्यात लाकडाच्या आणि हार्डबोर्डच्या कार्डबोर्डच्या काय वेपन्स वापरतात. अरे रणगाडे मला परवा करलं दाखवलं की ते सुद्धा पुठ्ठ्याचे. तर हे बिन आता हे लोक ते एकमेकाला तलवारी देतात आणि उपसून दाखवतात, तर त्यांच्यावर कायद्याने ॲक्च्युली ते गुंडांवर ते तलवारीने केक कापला म्हणून हे करतात लोकांच्या सोशल मीडियाच्या आग्रहाखातर. पण खरं असं आहे की तुम्ही तलवार बाळगू शकता, फक्त तिला धार असता कामा नये. मी काश्मीरहून काही तलवार ते वगैरे यायला आणायला निघालो होतो, त्या दुकानदाराला मी म्हटलं अरे मला विमानात पकडतील. नाही म्हणालं साहेब याला धार नाही आहे आणि तुम्ही लगेजमध्ये टाका, अलाउड आहे हे घेऊन जाणं. आणि त्याच ते दाखवतात, आपल्याला वाटतं हा तलवार काढली, अरे तलवार बिलवार काय नाही, बिनधारीची तलवार असते. हे तर लाकडी तलवार वापरतात उद्धव आणि राजच्या विरोधात. लोकांना असं दाखवतात मी त्याला खिसगंटीत नाही. कोण संजय राऊत, कोण संजय राऊत विचारणारे फडणवीसांचे किमान महिन्यातून एखाद दुसरा तरी फोन संजय बरोबर असतो, कधी संजय करतो, कधी तेही त्याला करतात. उद्धवनी काय बाबतीमध्ये काय वागावं, काय वागू नये, काय बोलावं, काय बोलू नये, काय मर्यादा पाळल्या पाहिजेत, आणि तू मर्यादा पाळत नसेल तर पाळायला तू सांग. हे फोन सुद्धा फडणवीस करतात. हे यांची काय म्हणतात ना, आतली आणि बाहेरची भूमिका वेगळी होते. ते फणस बिणस कोकणी माणसं उपमा देतात ना, बाहेरून काटे असलेला फणस आणि आतून गर वगैरे, हे सगळे तुम्ही खा काटे, कोण तुम्ही म्हणजे पब्लिक, इव्हन मीडिया. आणि फणसाचे जे आतले गरे आहेत आणि ते पण बरका नाही बरं का, कापा. हो ते माहिती आहे आता कापा बरकाचं हे आपल्या खूप सगळ्या माणसांना माहिती आहे, कोकणीला तर माहिती असतं. ते कापा गरे जे आहेत ते राज ठाकरेंना भरवले जातात, उद्धव ठाकरेंना भरवलं, अरे कितीतरी विरोधकांना भरवलं. तर काय सांगू तुम्हाला, आज आपला तो विषय म्हणून तो घेतो. पण मी तुम्हाला सांगू की फडणवीसांनी जरी उद्धवचा पक्ष फोडला, हां, सत्तांतर घडवून आणलं, तरी त्याचा उद्देश उद्धवला खतम करणं हा नाहीच. उद्धव संपू नये, उद्धव खतम होऊ नये, उद्धव नामशेष होऊ नये, निदान अवशेष त्याचा उरावा आणि महाराष्ट्रामध्ये एक पॅरलल शक्ती असावी. एकनाथ शिंदेनाही शह बसवण्याकरता उद्धव जिवंत राहायला पाहिजे राजकीयदृष्ट्या, ही भूमिका फडणवीसांची आहे. जरा माहिती घ्या. प्रत्येक वेळेला मी सांगतो आणि त्याच्यावर हे करा असं नाही माझा दावा. मला जे माहिती आहे ते मी तुमच्याशी शेअर करतो, पण you are open to verification. मी असा दावाच करत नाही की मी म्हणालो म्हणजे ते फायनल आणि तुम्ही त्याच्यावर काय चर्चा नाही करायची, तुम्ही काय व्हेरीफाय करा ना, व्हेरीफाय तुम्ही करा, व्हेरीफाय तुमच्या सोर्सेसमार्फत करा. आता आपले यूट्यूबर आहेत किंवा पेपरवाले आहेत, चॅनलवाले आहेत, त्यांचे तर सगळीकडे सोर्सेस असतात, तुम्ही व्हेरीफाय करा. उद्धव, तुम्हाला माहिती आहे का की मला वाटतं अहमद शाह अब्दाली किंवा आणखीन एक कोणाचं तरी, आता त्या माणसाचं नाव मी एकदा चुकून बोललो होतो, पण मला नंतर कुणीतरी करेक्ट मेसेज पाठवला होता. त्यावेळेला शिंदे होळकरांच्या हातामध्ये हा सापडला होता. त्यावेळेला शिंदे म्हणाले मारून टाकू याला, एकदा कायम पिढा संपवून टाकू. तर त्याला होळकर म्हणाले किंवा होळकर म्हणाले मारून टाकू आणि शिंदे म्हणाले, असं काहीतरी आहे ते. आता मी जरा ते आता मला वेळ नाही एवढा गुगलवर चेक करायला, पण त्या होळकरांनी किंवा शिंदेंनी दुसऱ्याला असं सांगितलं, एवढा तरी गनिम रक्षावा, अन्यथा पुण्यास गेल्यानंतर पेपरे पेशवे आपणास धोत्रे बडवायास बसवतील. याला जर मारून टाकला तो कोण अहमदशाह अब्दाली का आणखीन कोणीतरी येतो, तर पेशवे पुण्याला गेल्यावर आपले उपयोगच नाही ना काही. हा मेला की आपल्याला गरज, आपली गरज नाही शिंदे होळकरांची त्यांना, पेशव्यांना, मग ते आपल्याला धोत्र बडवायला म्हणजे हे करून टाकतील. एवढा तरी बळी रक्षावा. किंवा अगदी फालतू उदाहरण लोक नेहमी सांगतात, म्हणजे एक मित्र असतो तो म्हणतो अरे बघ तो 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 ढेकून बघ, मार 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 मार. तर तो वेडा आहे काय, आणि मला ढेकणं मारायच्याच नोकरीवर ठेवलंय, जर सगळे ढेकून मेले तर मला ठेवील का मला पण नोकरीवर? ते अगदी किरकोळ बाल बाल याची इथली हे. पण नाहीये देवेंद्रजींची इच्छा उद्धव संपावा राजकारणातून नाम. उद्धवला संजीवनी देण्याकरता एकाने मला सांगितलं, तो म्हणाला की तुम्ही ते राज ठाकरे यांना ट्रोजन हॉर्स म्हणून पाठवलाय सांगता, कधी कधी म्हणता की नाही त्याचं जाऊन ते सबोटच करणारे राज. म्हणून असं नाही आहे. राज आणि हे बाळ आपले देवेंद्र यांचे संबंध अत्यंत मधुर आहेत आतमध्ये, अजून मधुर आहे. गंमत कशी माहिती आहे, आता मला डायबिटीस आहे तर त्यामुळे ते सॅकरीनच्या गोळ्या येतात ना त्या, तर त्या मी वापरतो. ती जर सॅकरीनची गोळी तुम्ही तोंडात टाकली ना डायरेक्ट, तर तुमचं तोंड एवढं जहरी कडू होतं की तुम्हाला दिवसभर चव लागत नाही. पण तीच सॅकरीनची गोळी चहा टाकली आणि विरघळवली की चहा गोड होतो. प्रयोग नका करू पण विश्वास ठेवा. देवेंद्र फडणवीसांची अशी आयडिया असते की वरकरणी ती सॅकरीनची गोळी कडू वाटते आपल्याला, पण आतमध्ये टाकली चहामध्ये, ती राजच्या कपात टाकली, उद्धवच्या कपात टाकली की च कपाचा चहा गोड होतो. राज फडणवीसांचा हस्तक आहे आणि ते मस्तक आहे, त्या सगळ्या थेरी जरी बाजूला ठेवल्या तरी देखील फडणवीस इतके हुशार आहेत, चतुर आहेत. आणि हे सगळेच असतात बरं का. विलासराव देशमुखांचं देखील मी आता काही किस्से काय होतं, काय वेळेला लोक म्हणतात अरे तुम्ही दुसरेच किस्से सांगत बसता, मूळ मुद्द्यावरून भटकता. होतं माझं असं, कारण माझ्या जुन्या आठवणी फार उसळून येतात. कुणी कुणाला कसं कसं हे केलं त्याची खूप आठवणी. पण आता मी मला जरा आवरायला शिकतो, कारण ती मिनटं पण सांभाळावी लागतात. तर मित्रांनो, फडणवीसांची पहिली पहिलं माझं विधान लक्षात ठेवा, उद्धव संपावा ही अजिबात इच्छा नाही फडणवीसांची. तो राहिलाच पाहिजे. Politically he must be not just alive but he should be active. Active तरच एकनाथ शिंदेना भीती राहील. क्लिअर कट समीकरण आहे, क्लिअर कट आहे. म्हणजे उद्धवला संपवायला म्हणून आपण शिंदे सेना फो शिंदेच्या मदतीने सेना फोडली वगैरे ते खरं नाही. त्यांना ती सत्ता हवी होती आणि ती उद्धव देत नव्हता मुख्यमंत्री असल्यामुळे, म्हणून शिंदेना फोडलं. ही गोष्ट सत्य होती की ती त्यांनी काय याच्यावर उपकार म्हणून आणि याच्यावर अपकार म्हणून नाही, त्यांना त्यांची सत्ता हवी होती, त्यांना तर मुख्यमंत्री व्हायचं होतं, पण ठीक आहे ते जे काय व्हायचं ते झालं, what ever it is. पण शिंदेना फोडलं ते शिंदेच्या भल्याकरता फोडलं असं तुम्हाला खरंच वाटतं का? शिंदेच्या नाही, ते भाजपच्या भल्याकरता फोडलं. वर शिंदेना शह बसावा म्हणून अजितदादांना पण घेतलं ना, that is Fadnavis. He convince national leadership. Modi शहाना त्यांनी पटवून दिलं की फार शिंदेंवर अवलंबून राहू नका. आज कसं आहे ना, आज त्यांनी उद्धवला संपवला किंवा दगा दिला, उद्या आपल्याला दिला तर उद्या आपल्याकडे राखीव सेना पाहिजे, आपल्याकडे तैनाती फौज पाहिजे आपल्याला एक. कसं आहे ना, पक्षात सुद्धा असं नेत्यांना आपसामध्ये झुंजवत ठेवतात. काँग्रेसवाले तर भयंकर ठेवायचे, मी पाहिलं माझ्या डोळ्याने. दोन तीन प्रदेशाध्यक्ष काय प्रतापराव वगैरेंचा तर मी मानसपुत्र होतो, त्यामुळे बघितलं की दिल्ली प्रतापराव भोसले ज्यावेळेला विलासराव देशमुखांना थोडेसे अनुकूल वागायला लागले, त्या दिल्लीवरून त्यांना तर कोण होता त्यांचा तो आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला प्रदेशाध्यक्ष पदावरून आम्ही काढून टाकू जर तुम्ही विलासरावांशी पॅचअप केलं. प्रतापराव भोसले अध्यक्ष होते, मी तर त्यांचं सांगितलं ना, घरातला मुलगा होतो. त्यांना त्यांनी सांगितलं की प्रदेशाध्यक्षांनी भांडलंच पाहिजे, सीएमला नडलंच पाहिजे, हे सगळ्या पक्षात आहे.
महाराष्ट्रामध्ये नाही आहे. महाराष्ट्रामध्ये फडणवीसांच्या मर्जीने त्यांचा मनसबदारच केंद्रीय मंत्री नेम केंद्रीय शासन म्हणजे केंद्रीय नेते नेमतात, पण इतरत्र शह देण्यासाठीच नेमतात, विशेषतः सत्तेत असताना. तर त्यामुळे एकनाथ शिंदेच्या भल्याकरता नाही घेतलं त्यांना, त्यांच्या भल्याकरता घेतलं. हे उगाचच एकनाथ शिंदेवर उपकार केले असं दाखवतात, अजिबात नाही. एकनाथ शिंदेनी एक वर्ष घेतलं माहिती का तुम्हाला? एक वर्षभर ते यायला तयार नव्हते की त्यांना भाजपचा भरोसा वाटत नव्हता. शेवटी असं केलं की आता काय सांगायचं, हे पण असं बीजेपीवाले विशेषतः सेंट्रल एजन्सीज ज्या वापरतात ते ज्याला आपल्या पक्षात घ्यायचं आहे त्याच्या भोवती असं जाळं विणतात हो, त्याला जाळ्यात पकडतात आणि घेऊन येतात. हे सगळ्यांच्या बाबतीत घडले. हे अजितदादांवरही आपण बघितलं, छापे पडले, हे पडले, ते पडले, आरोप झाले, त्यांना इकडे येण्याशिवाय गत्यंतर नाही असं केलं. पण ही बातमी काही कुठे फारशी आली नाही. पण ही पण गोष्ट खरी आहे की एकनाथ शिंदेच्या जवळच्या माणसांना उचललं होतं, फाईव्ह स्टारमध्ये ठेवलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून दबाव तंत्र चालू होतं. हे फारसं कोणी बोललं नाही, मी पण नव्हतो बोललो कधी. पण हे खरं आहे. संजय बोलला होता एकदा की यांची पण माणसं उचलली होती, आत ठेवली होती. हे खरं आहे, हे तंत्र आहे भाजपचं. पण प्रत्यक्षात गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदेना वरचढ होऊ द्यायचं नसेल तर अजितदादा पाहिजेत. अजितदादा आणि शिंदेना सुद्धा मनामध्ये असं राहिलं की बीजेपी आहे, फडणवीस आहे, ते काही करू शकतात, उद्या उद्धवला सुद्धा ते बरोबर घेऊ शकतात यांना शह देण्याकरता किंवा यांना कुठेतरी धडा शिकवण्याकरता प्रसंगी. राजच्या बाबतीत पण तेच आहे. राजकडे ताकद नाही आहे. प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे, राज आणि उद्धवमध्ये फरक लक्षात घ्या. राज हा कार्यकर्ते असलेला नेता आहे, पण त्याला सभेला जेवढी गर्दी जमते तेवढी त्या मतदारसंघात त्याला मतं पडत नाही. हे काही काळ बाळासाहेबांचंही सुरुवातीच्या काळात होतं. आणि सगळ्यात मोठं रहस्य असं आहे की एकोणीसशे पंच्या पंच्याण्णव साली ज्यावेळेला महायुतीची सत्ता आली म्हणून आपण खूप हे करतो, त्यावेळेला प्रत्यक्षात ती महायुतीची सत्ता महायुतीच्या पुण्याईवर किंवा कर्तबगारीवर किंवा मनोहर जोशी, बाळासाहेब मुंडे, महाजन त्यावेळेला यांच्यामुळे आली नव्हती. ती प्रतापराव भोसले, बाळासाहेब विखे पाटील, खताळ पाटील, सुधाकरराव नाईक आणि शंकरराव चव्हाण यांच्यामुळे आली. शरद पवारांनी मुख्यमंत्री होऊ नये एवढ्या एका गोष्टीकरता या पाच नेत्यांनी कट कारस्थान करून आलेल्या आमदारांना, अपक्षांना त्यांना शरद पवारांनी वश केलं होतं. त्यांना सांगितलं की तुम्ही इकडे जा, तुम्हाला सगळ्यांना आम्ही मंत्रिपद देतो, तुम्हाला सगळ्यांना पैसे मिळतील, तुम्हाला सगळं हे मा मला माहिती आहे, कारण प्रतापराव भोसले हे माझे म्हणजे शंकरराव चव्हाणांची पण बाळासाहेब विखे पाटलांची माझे वैयक्तिक, त्यामुळे हे मला माहिती आहे. त्यांनी मला ओपनली सांगितलं होतं की शरद पवार मुख्यमंत्री होऊ नये म्हणून आम्ही शिवसेनेची सत्ता आणली. पंच्याण्णव साली आपली सत्ता भाजपची आलीच नव्हती. हे भ्रम आहे. ही आणली होती आणि ती केवळ शरद पवारांच्या द्वेषापोटी. आता पक्षातल्या शरद पवारांच्या द्वेषाकरता ही माणसं जर मनोहर जोशींना मुख्यमंत्री किंवा शिवसेनेला करतात, इतकी माणसं टोकाला जातात राजकारणामध्ये. तर फडणवीस हे राजकीय नेतेच आहेत.
ते यातलं काही करू शकतात. आता बघा कसं आहे की आता हे थोडंसं आलं कुठेतरी की बुवा बाळासाहेब ठाकरे <coughs> स्मारक समितीच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरेंना नेमल्यामुळे एकनाथ शिंदे नाराज. खरंच आहे, नाराजच आहे. कसं झालं की आता ही परत थोडी बिहाइंड the curtain story आहे की ज्यावेळेला याची चर्चा झाली की आता बाळासाहेब ठाकरे ही जी स्मारक समिती आहे त्याचं पदाधिकारी आपल्याला नेमायचे आहेत, त्यावेळेला एकनाथ शिंदे यांनी असं सांगितलं त्यांना की उद्धवला करू नका बाळासाहेब ठाकरेंच्या या स्मारक समिती. एक तर ते परत ती काय प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे ठाकरेंची, it's a trust, आणि या ट्रस्टवरच्या नेमणुका तुम्ही करताय ना. एकनाथ शिंदेंनी सुचवलेलं नाव जे आलेलं नाही, म्हणजे मी पहिल्यांदाच तो गोप्यस्फोट करतो, नीलम गोऱ्हे होतं. होय, <laughs> नीलम ते हो नाही म्हणतात माहीत नाही मला, पण नीलम गोऱ्हेंचं नाव एकनाथनी सुचवलं होतं की आपण त्यांना अध्यक्ष करू, तर त्याही निकटवर्ती होत्या बाळासाहेबांच्या आणि कर्तबगार आहेत, अनेक पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, पण मुख्य म्हणजे उद्धवला करू नका करू नका करू नका असं त्यांनी देवेंद्रांना फार बजावलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की आदित्यला तुम्ही मेंबर करा. आता जी यादी जाहीर झाली आहे परवा सोळा तारखेला, त्याच्यामध्ये उद्धवला चेअरमन केला त्यांनी, अध्यक्ष केला, आदित्य मेंबर आहे, पण सेक्रेटरी सुभाष देसाईंना केलं. सुभाष देसाई हा सगळ्यात मोठा किडा होता किंवा इंगळी होती किंवा असा हे होता विंचू की जो सगळ्यात जास्त डसला एकनाथजींना या सगळ्या काळात. हे जे ट्रान्सफर ऑफ पॉवरचं होतं तर सुभाष देसाईंनी फार त्रास दिला. हो, खाली मुंडी पाताळ दोंडी आहे, सुमडीत कोंबडी आहे सुभाष देसाई, जाम छळतो, पण तो बिहाइंड the curtain. Anil Desai खुला आहे, पण सुभाष देसाई हा कारस्थान आहे. अहो त्याला ह्याच्या काळामध्ये, उद्धवच्या काळामध्ये म्हणायचे कारभारी आहे तो, आणि त्याचा कारभार कसा आहे हे संजयकडून मी जाम ऐकलेलं आहे. तिकडे याच्यातून सामनामध्ये पण तो ट्रस्टी आहे, ते तिथे पण त्याने काय काय उद्योग केले, जाऊ दे तो विषय आज नाही आहे. पण सुभाष देसाईला पण सेक्रेटरी करू नका. सेक्रेटरी त्यांचं म्हणणं असं होतं की हिला नीलम ताईला करा अध्यक्ष, तुम्ही आदित्यला मेंबर करा, काही हरकत नाही, ठाकरे घरातला पाहिजे म्हणून. आणि दुसरं त्यांनी सांगितलं होतं की सेक्रेटरी म्हणून तुम्ही ह्याला करा, तुमच्या पराग आळवणी किंवा शि शिशिर शिंदे, तीन दोन नावं, शिशिर शिंदेचं नाव यांनी दिलं होतं एकनाथनी, किंवा तो जुना बाळासाहेबांच्या बरोबर आहे, पाकिस्तानची धावपट्टी उठवली उघडली वगैरे, ब्रेबॉर्न वगैरे, ते त्याचा इतिहास आहे. तोही बिचारा वाहवत इकडे तिकडे गेला, सगळीकडे गेला आणि त्याचं पानिपत झालं आयुष्याचं सगळ्या राजकीय. पण ठीक आहे, तो बाळासाहेबांचा एक निष्ठावंत आहे, त्यामुळे त्याचं नाव हे एकनाथना मान्य होतं. पराग आळवणी हा भाजपचा चॉईस होता, पण आदित्य चालत होता. पण सुभाष देसाई आणि एक पण ऐकलं कुठे? नाही ऐकलं ना देवेंद्रनी. देवेंद्रनी उद्धवलाच अध्यक्ष केला.
का? कशा करता? का उद्धव अध्यक्ष नसता तर काय संस्था चालली नसती, मेमोरियल ट्रस्ट चालला नसता? इथे एक हे सरकारी अधिकारी वगैरे आहेत ना त्यात बरेच, आणि ही माणसं आहेत ना. नीलमताईंनी पण तेवढ्याच निष्ठेने, प्रेमाने, श्रद्धेने केलं असतं बाळासाहेबांच्या ट्रस्टचं काम. ठीक आहे, आणि आदित्य होताच तिथे, पण नाही ऐकलं त्यांनी. एकनाथजींचं हे तुम्ही सगळ्या चर्चा पालकमंत्री हे ते करताय, पण एवढी छोटी गोष्ट होती जी भावनिक होती. आणि एकनाथ शिंदेनी या शब्दात देवेंद्रजींना सांगितलं होतं की अधिकृत शिवसेना ही आमची शिवसेना आहे, निवडणूक आयोगाने मान्य केलं आहे, विधिमंडळाने मान्य केलं आहे, सुप्रीम कोर्टात देखील प्रथमदर्शनी आम्हीच आहोत. असं असताना तुम्ही बाळासाहेबांच्या ट्रस्टचा ट्रस्टी म्हणजे चेअरमन हा आमचा करायला पाहिजे. आणि नीलम गोऱ्हे सर्वमान्य आहे, कोणी विरोध नाही करणार. ऐकलं नाही देवेंद्रांनी, कारण त्यांना याला खुश करायचं होतं उद्धवला. उद्धवला एक दाखवायचं होतं की हम्म शिंदेचा विरोध होता पण मी तुला केलं. बाळासाहेब इनडायरेक्टली काय केलं त्यांनी? देवेंद्रांना काय मेसेज द्यायचा होता? उद्धवला का केलं? तुम्हाला काय वाटतं आपलं कोणातरी बसवायचं आहे उद्धव म्हणून बसवलं, असं नाही. उद्धवला बाळासाहेबांचा वारस म्हणून मी मान्यता देतो हे शिंदेना दाखवण्यासाठी देवेंद्रनी उद्धवला अध्यक्ष केलं. हे माझं विधान आहे, त्यांचा आरोप आहे, पण माझं विधान आहे की केवळ आणि उद्धवला बाळासाहेबांचा वारस आपण मानतो हे दाखवल्यानंतर उद्धव सॉफ्ट होतोच. बघा ना तुम्ही यांचे सगळे बघितले ना तुम्ही वैयक्तिक टीका, उद्धव काय राज काय, फडणवीसांना असं वैयक्तिक धरून धरून धोपटत नाहीत, जेवढं सार्वजनिकरित्या तमाशा नाटक करण्यापुरतं आहे तेवढं बोलतात. कारण वैयक्तिक अहो यांची कामं किती करतात देवेंद्र, किती करतात, खूप करतात. ज्याच्यात हितसंबंध असतात, पैसे जे हे असतात अशी पण करतात. त्यांना खुश ठेवण्यामागे देवेंद्रांचं एक मोठं असं हे आहे, नियोजन आहे, त्याच्यामागे प्रयोजन आहे. उद्धवला ते नाखुश नाही करू शकत. ते नाखुश केलं त्यांनी एकनाथजींना, ते नाही ऐकलं त्यांचं आणि केलं. ह्याचं कारण असं आहे की देवेंद्रजींच्या मनातून, माझ्या मते असं म्हणायला लागतं ना, <laughs> माझ्या मते उद्धव हा त्यांचा एक राखीव गडी आहे. क्रिकेटमध्ये मला फारसं कळत नाही, पण राखीव गडी ही कन्सेप्ट असेल तर तो राखीव गडी आहे, किंवा एक राखीव त्यांची एक अशी सेना आहे की ज्या वेळेला त्यांना असं वाटेल की आता ही उद्धवला बोलवण्याची वेळ आहे, त्यावेळेला उद्धव एका पायावर नाही, हा दोन्ही पायांनी असा धावत धावत येईल, त्यांनी फक्त पुकारण्याचा अवधी आहे. आत्ताही उद्धव महाआघाडीमध्ये नाईलाजाने, कारण बीजेपीबरोबर त्याला जाता येत नाही, कारण शिंदे तिथे आणि शिंदे तिथे असताना उद्धवला घेणं देवेंद्रांना शक्य नाही. नाही तर मी तुम्हाला सांगू, जर शिंदे आणि उद्धव यांचं पॅचअप करून देण्यामध्ये जर कधी होणार नाही, ते होणार नाही, होणार नाही मला माहिती आहे, पण हायपोथेटिकली बोलूया आपण, उद्धव आणि शिंदेचं पॅचअप झालं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी उद्धव महायुतीत आलेला आणि आदित्य मंत्री झालेला दिसेल. अगदी शक्य आहे. उद्धवशी त्यांचे वैयक्तिक संबंध त्यांनी अत्यंत जपून ठेवलेले आहेत, राजशी पण ठेवले आहेत. पण राजचं कसं आहे माहिती आहे, राजचं उपयुक्ततेपेक्षा उपद्रव शक्ती जास्त आहे कायम. म्हणजे हे वाक्य आता त्यांनी वापरलंय असं मी म्हणणार नाही, किंवा वापरतील असंही पण म्हणत नाही, किंवा वापरल्याचं ऐकलंय असं पण मी म्हणत नाही. पण राज ठाकरेंबाबत राजकारण्यांची भूमिका, विशेषतः भाजपची, विशेषतः देवेंद्रजींची भूमिका ही त्रस्त संबंधा शांत राहा. काय त्रस्त संबंधा शांत राहा. तुला काय बळी द्यायचा, कोंबडं बळी द्यायचं, काय द्यायचं ते देतो बाबा. असे छोटे छोटे कोंबड्या बळी देत राहतात ते. त्यांच्या घरी जातात, चहा पितात, फराळ करतात, गप्पा मारतात, सहकुटुंब भेटतात, सगळ्यांशी हे करतात. त्यांनी वैयक्तिक संबंध राज ठाकरेंशी इतके जपलेत देवेंद्रनी, सगळ्यांनीच जपलेत, आशिषनी पण जपलेत ना, शेलारनी त्यांनी पण जपलेत, राजकडे तर एकनाथजी पण जातात. त्याचं कारण आहे की राज हा बाजूना नसला तरी चालतो, पण विरोधात जाणं त्रासाचं होतं. तो ना असं काय एक प्रकारची उद्विग्नता निर्माण करतो, इरिटेशन. मला त्याचं वर्णन राजचं एका ह्यांनीच असं केलं होतं. ते म्हणाले की त्याची पर्सनॅलिटी ही इरिटेटिंग पॉलिटिकल पर्सनॅलिटी, म्हणजे इरिटेशन, तो असं काहीतरी काहीतरी असं खास सुटावी ना, हां, आणि कुठेतरी अवघड जागी पाठीच्या आपण इथपर्यंत खाजवू शकतो, हे मागच्या बाजूला खाजायला लागले तर दुसऱ्याला सांगा माझी पाठ खाजवून दे रे, नाही तर भिंतीला तर म्हशी करतात तसं काय. राज ही अशी खाज आहे की जी अवघड जागी खाजते, अवघड म्हणजे इथल्या मागच्या दृष्टीने म्हणतोय, आणि ती शमत पण नाही आणि तिच्यावर नायसिल टाकून पण हे होत नाही, मग तिला थोडंसं बर्फच हे करून शांत करावे लागते किंवा थंड पाण्याने आंघोळ करायची लागते. तर राजचं सांभाळणं यांचं देवेंद्रांचं हे एवढंच आहे की बाबा मला ना एक जयंत साळगावकरांनी सांगितलेली गोष्ट होती आणि ती त्यांनी देवा तुची गणेशू नावाचं त्यांचं जे पुस्तकाची पहिली आवृत्ती होती त्याच्यामध्ये छापली होती. मग नंतर मी त्यांना सांगितलं, मी कोणालाही सल्ले देतो, मी त्यांना म्हटलं ही गोष्ट छापू नका श्री गणेशाच्या बाबतीत, तुमचं पुस्तक जाळतील लोक. त्यात त्यांनी असं दिलं होतं की प्रथम श्री गणेश बालगणेश हा सगळ्यांना उपद्रव द्यायचा, ऋषीमुनींच्या ह्याच्यात जाऊन दंगा करायचा, ते यज्ञ उद्ध्वस्त करायचा वगैरे, ते यज्ञ सगळे शरण गेले महादेवाला, बाबा हे पोरगं सांभाळ तुझं. तर तो म्हणाला एक काम करा की त्याचा अहंकार सुखावा, तुम्ही काय करा, तुम्ही त्याला सांगा की आम्ही तुला आद्य पूजेचा मान देतो. तो काय करतो, तुमच्या पूजा यज्ञ हे ते करतो ना उद्ध्वस्त, त्याला म्हणून पहिली पूजा तुझी, मग आम्ही इतरांच्या करू. त्याप्रमाणे ते सगळे ऋषीमुनी शरण गेले श्री गणेशाला आणि त्यांनी सांगितले की व आधी वंदू तुझं मोरया. मग गणपती खुश झाला, म्हणलं ठीक आहे, माझी पूजा करून जर पुढे तुम्ही काय करणार असाल तर करा. त्याप्रमाणे ते करायला लागले. मी त्यांना म्हटलं ही गाळा असं नका करू, याचं कारण मराठीमध्ये संस्कृतमध्ये वाईट म्हण आहे, ती लोक त्याच्यासाठी वापरून तुमचं वाट लावतील. तर त्यामुळे मी म्हटलं की हे नका करू, याचं कारण प्रथमम वंदे त्याच्या आधीचा शब्द नाही मी वापरत, पण तुम्हाला माहिती आहे तो काय, तसं नका करू. पण आज राज ठाकरे यांना प्रीतीपेक्षा, शक्तीपेक्षा, युक्तीपेक्षा त्यांच्या भीतीमुळे लोक मानतात. लोक नाही, आम जनता वेगळं पर्यंत, ती त्यांची भीती ही शक्ती आहे लोकांसाठी, की हा एक शक्तिदायक माणूस आहे, याची भीती वाटते लोकांना, म्हणून लोक जातात त्यांच्याकडे. पण देवेंद्र त्याला सांभाळून आहेत देव राजसाहेबांना तुमच्या, त्यांच्याशी वैयक्तिक संबंध आहे, त्यांचा फोन नाही घेतला असं कधी होत नाही. आणि त्यांच्याशी केवळ संबंध ठेवण्याकरता काही माणसं आहेत, देवेंद्रांकडे उद्धवशी संबंध ठेवायला माणसं आहेत, राजशी संबंध ठेवायला ते ठेवतात. त्यामुळे राजला ते फक्त हत्यार म्हणून त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुठे गोळ्या चालवायच्या असेल तर चालवतील. मग ते कधी उद्धवला शह देतील, कधी आणखीन कोणाला देतील. त्यांच्याच पक्षातल्या नॉन महाराष्ट्रीयन नेत्यांना सुद्धा राजच्या मार्फत ते शह देतात अशी चर्चा आहे. मंगलप्रभात लोढांना विचारून बघा की त्यांना जो शह राज देतो त्याच्या मागे सुद्धा परत देवेंद्रांचीच कुठेतरी क्लुप्ती म्हणू, एक अवघड शब्द आहे बरं का युक्तीला क्लुप्ती तो म्हणू आपण, पण आहे. भाजपतल्या अमराठी लोकांना कंट्रोलमध्ये ठेवण्याकरता राजचा वापर फडणवीस करतात. चौकशी करा, मी म्हणतो म्हणून नाही भेटत. तर उद्धवला खुश केलं, एकनाथांना नाखुश केलं, बरं नाही म्हणजे काय आता काय म्हणायचं, चुकीचं बरोबर कसं काय ठरवणार आपण? देवेंद्रांची ती पॉलिसी आहे, पॉलिसी आहे ना, त्याप्रमाणे त्यांनी ते केलं. एकूण हे नक्की की उद्धवची ते बिहाइंड the curtain पैशाची पैशाची कामं तर करतातच, पण बघा त्याच्या लोकांवर खटले नाही आहेत फार, आणि जे आहेत ते फ्रीज आहेत. आता तर राजवरच्या लोकांचे पण खटले चालत नाहीत कोर्टात, सरकारी वकीलच येत नाही. हा वेगळा विषय आहे. एवढे खटले आहेत त्यांच्यावर, कुठलेही काही चालत नाही. त्यांच्या चौकशा कुठे काय झालं? आल्यावर सत्य देवेंद्रांनी काय सांगितलं होतं की अख्ख्या अडीच वर्षात एवढे हे भ्रष्टाचार झाले, हे झाले, अमुक झाले, तमुक झाले, काय झालं, कुठे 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 चौकशी ऐकली का तुम्ही? उद्धवची चौकशी झाली, कुठलं स्कॅम किंवा याच्याबाबत पुढे प्रगती झाली, ईडीपासून सगळ्यांनी जे गुन्हे नोंदवले त्याची काही कारवाई झाली नाही, ती करायचीच नाही आहे. ही फडणवीसांची नाही, भाजपची पॉलिसी आहे की फक्त केस रजिस्टर करायची, चालवायची नाही, नोंदवून ठेवायची. जास्त मस्ती केली की लगेच ती ॲक्टिव्ह करायची. ते बेडूक जसे पावसाळा संपला की खाली जातात, तसं राजकीय हे आला की ते केसेस आतमध्ये जातात. पाऊस पडला, अतिवृष्टी झाली की बाहेर आणून ट्राव ट्राव करून, हां, तर ते हे फडणवीसांचं राजकारण आहे. नको म्हणूया आपण षडयंत्र, कारस्थान वगैरे असं काही नसतं. फडणवीस राजकारण करतात. Purely he is a hundred percent professional corporate पॉलिटिशियन आणि एकनाथ हे हंड्रेड पर्सेंट पॉलिटिशियन किंवा कॉर्पोरेट पॉलिटिशियन अजिबातच नाही. ते खरोखरच नेता या कॅटेगरीतले. फडणवीसांना राखीव फोर्स म्हणून उद्धव हवा आहे आणि म्हणून ते त्याला खुश केलं आणि त्याच्यासाठी त्यांनी एकनाथजींना नाखुश करण्याची देखील रिस्क नाही आहे, कारण असं काही त्याच्यातून काही मोठं वेडवाकडे घडणार नाही आहे, पण घेतली. पण तुम्ही तुमच्या मनाशी नोंद ठेवा की उद्धव हा देवेंद्रजींचा एक रिझर्व्ह फोर्स, राखीव फोर्स आहे आणि कधी ते कार्ड ते काढतील अचानक. जोकर होतो ना, दुरीसुद्धा कधी कधी जोकर होतो, तसं त्याचा जोकर करून ते आपली रमी जमवतील राजकीय, हे सांगता येत नाही. धन्यवाद.